दरम्यान नवाब मलिक यांच्या विरोधात करण्यात आलेली कारवाई योग्यच आहे असं विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. एनआयएला मनी लॉन्ड्रिंगची लिंक मिळाली होती. अंडरवर्ल्डच्या मनी लॉन्ड्रिंगची लिंक नवाब मलिकांपर्यंत पोहोचली होती, त्यामुळे ईडीनं कारवाई केली असं फडणवीस म्हणाले. हसीना पारकरशी व्यवहार करण्याची गरज काय होती? या व्यवहाराला हसीना पारकरला देण्यात आलेले 55 लाख रुपये दाऊदला मिळाल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
एकूण या सगळ्या व्यवहारामध्ये कशा प्रकारे ही सगळी जमीन अंडरवर्ल्डच्या मदतीनं नवाब मलिकांना मिळाली आणि त्याचवेळी हे सगळे पैसे अंडरवर्ल्डला कसे गेले, यातला मनी लॉन्ड्रिंगचा अँगल जो आहे हा सगळा कॅशमध्ये व्यवहार करून ही हजारो कोटी रुपयाची जमीन ही त्या ठिकाणी घेण्यात आली आणि ते पैसे हसीना पारकरला म्हणजेच दाऊदला थेट त्या ठिकाणी मिळाले. प्रश्न एवढाच उपस्थित होतो की एखाद्या मंत्र्याने किंवा मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीने या ठिकाणी मुंबई बॉम्बस्फोटाच्या आरोपीकडनं जमीन विकत घेण्याचं कारण काय आहे? ती त्याची जमीन नसताना विकत घेण्याचं कारण काय आहे? त्याच्यामध्ये हसीना पारकरशी व्यवहार करण्याचं कारण काय आहे? एकीकडे या व्यवहारानंतर म्हणजे हा जो व्यवहार झालेला आहे यानंतर मुंबईमध्ये 3 वेळा हल्ले झाले आहेत आणि बॉम्बस्फोट झाले आहेत. म्हणजे जे लोक मुंबईत बॉम्बस्फोट करतात अशा लोकांना आपल्या व्यवहारातनं जर आपण पैसे देणार असू तर मला असं वाटतं की हे अतिशय निंदनीय अशा प्रकारचं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय ही गंभीर आहे. कुठल्याही राजकीय पक्षाने राजकारण न करता अशा प्रकारे जर टेरर फंडिंग होत असेल आणि मुंबई बॉम्बस्फोटाच्या आरोपींकडनं अशा प्रकारे त्यांच्याशी संगनमत करून जमिनी घेतल्या जात असतील आणि तो पैसा हसीना पारकर किंवा दाऊदला जात असेल तर याचा निषेधच केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यावर राजकारण न करता या देशाचा शत्रू असलेल्या दाऊदच्या विरोधात सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी भूमिका मांडली पाहिजे असं माझं मत आहे.